गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. वाजले आहे 7 सकाळचे. मी उठले आता, सकाळ झाडून वगैरे घेतले सगळीकडचं. चूल पेटवली, पाणी ठेवलं आहे आंघोळीला इथं. पाणी ठेवलं आंघोळ करायला, तापायला. सकाळचं छान असं वातावरण आहे मस्तपैकी. जायचं आता, आवरायचं आहे पटापटा, आता थोडं काम आहे. छान असं वातावरण झालं आहे सकाळचं. इकडचं सगळं झाडून घेतलं, स्वच्छ केलं आहे बघा. इकडे बकऱ्या बांधल्यात. इकडे कचरा भरून टाकायचा आता एवढा. त्यांना गवत बांधलंय वरती असं खायला. लाईट नाही रात्रीपासून. दरवेळेस आला का तेच होतं इकडं. लाईटीला काय प्रॉब्लेम होतात काय सांगता येत नाही. छान असं वातावरण. रात्री एवढं आभाळ आलेलं ना, तर पाऊस नाही पडला. मस्त वातावरण झालं आहे गावचं छान. सकाळी सकाळी थंड वाटतंय भारी. झाड फुलं सदाफुली. इकडं मनीला पिल्लू झाले, मनी माऊला. हे बघा कसं खेळतात बघा, कसं पिल्लू छोटंसं. चला, पाणी तापलं असं आता आवरते.
चला आवरलंय, आता चहा प्यायचा आणि भाकरी करते. इकडं पाणी ठेवलं तर जाळ नाही, धूर झालाय सगळा.
तापलंय का पाणी?
हा तापलंय पाणी.
लय नको जायला मग.
हे काय तापलंय,
मागं वड्यो बाई, ते बादलीत दे टाकून.
पाणी तापलंय. आता हे ओतून ठेवते बादलीत आणि दुसरं टाकते.
हा.
आता माझं आवरलंय, आता चहा बिया पिते, भाकरी करते, आवरते पटकन. हाय तर चला जरा बाहेर गेलो होतं, काम होतं, तर आलोच आता घरी एवढ्यातच. म्हणजे जाताना काही व्हिडिओ नाही टाकला, तर आता एवढ्यात आलोच घरी. तर येताना थोडंसं आपला बाजार आणला, खायचं आणले.
अहो, कुठे गेला दादा?
तर हाय चला आलो, जरा बाहेर गेलो होतो, आलो आता घरी एवढ्यात. भूक लागली, आता जेवण करीत बसले. भेंडी, हिरवी मिरचीची चटणी, लोणचं आणि बाजरीची भाकरी. आता जेवण करते. आणि येताना थोडंसं सामान आणलंय, काकडी आणली 1 किलो, लिंब आणलेत, लसूण दाखव, आणि वांगे आणलेत गावचे मस्त, पावशेर आणले तर पाव किलो. आणि ही जिलेबी आणली इकडं, आणि हे वडापाव आणले 2, आणि हे खारी शेव आणली तिखट मस्तपैकी. आणि लसूण आणला 1 किलो. मुंबईला लसूण 500 रुपये किलो आहे, 400 रुपये पावशेर, 400 रुपये किलो पावशेर, 400 रुपये किलो, 500 रुपये किलो लसूण आहे मुंबईला. तर आता ह्या मला 220 रुपये किलोने भेटला, तर मग आणला 1 किलो. तर चला आता जेवण करायचं आहे. आणि खारी शेव खायला या, काकडी खायला या, जिलेबी खायला या. तर चला जेवण करतोय. आणि याच्यामध्ये काय आणलंय, मच्छी आणली 1 किलो आहे ना, दाखव.
ते दुसरं
अरे ही 1 किलो मच्छी आणली आणि हे चिकन आणले. एक एक तर ही 1 किलो आणली मच्छी, ताजी होती मस्त. आणि बाजार होता, आम्ही ज्या ठिकाणी गेलतो त्या गावचा बाजार होता, कोकणाचा आहे ना. आणि हे चिकन आणले, वडील मच्छी खात नाही मग त्यांच्यासाठी चिकन आणले पावशेर, आणि आम्ही मच्छी खाणार आता मस्तपैकी. तर चला आता मच्छीची रेसिपी तुम्हाला नक्की दाखवणार आहे.
हा बरं.
तर चला मग आता जेवण करते, ठेवते. हा दे तिकडे ठेव, हात धुते बाय आता.
मच्छी धुवून घेतली मस्त आता.
फटक देऊ.
इकडे सीताफळं आणले तोडून आईने, कच्चेच आहेत अजून. कोथिंबीर आणली. इकडे चिकन टाकले शिजायला.
पाणी दाखवतो.
हे बघा. आता मसाला वाटायला घेतला आहे आईने मस्त. हे काय काळा मसाला. कोथिंबीर घेतली का पहिली वाटायला. इकडे मनी तिचं पिल्लू. तर चला आता आराम करायला काय झालं भेटला. तर चला आता भाकरी करायच्यात अजून, बाजरीच्या भाकरी. भात केलाय आणि अजून मसाला वाटायचा आहे चिकनला, चिकन बनवायचं आहे थोडंसं. तर चला मग, कसं वाटतं व्हिडिओ सांगा नक्की. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.